समालोचन. लेखन केलं आहे किशोर आपटे यांनी आणि वाचन आहे अमिता बडे यांनी केलेलं.
घाटकोपर दुर्घटनेनंतर राज्यभरातल्या बेकायदा होर्डिंग्सवर कारवाई केल्याचं राज्य सरकारचं प्रतिपादन. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा आर्थिक पाहणी अहवाल सादर. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून निर्णय घेत असल्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुनरुच्चार. विधानसभेची पुरवणी मागण्यांना मंजुरी. महिला दिनानिमित्त विशेष चर्चेचं आयोजन. विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी भरगच्च कामकाज पत्रिका होती. त्यात लक्षवेधी प्रश्नोत्तरे याशिवाय राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावरील चर्चेला मुख्यमंत्र्यांनी दिलेलं उत्तर, पुरवणी मागण्या आणि चर्चारोध तसंच महिला दिनानिमित्त अध्यक्षांच्या विशेष चर्चेचा प्रस्ताव असे महत्वाचे कामकाज हेच आजच्या कामकाजाचं वैशिष्ट्य सांगता येईल. प्रश्नोत्तराच्या तासात डॉक्टर तानाजी सावंत आणि अन्य सदस्यांचा राज्यातल्या होर्डिंग्सचे लेखापरीक्षण करण्याबाबतचा प्रश्न गाजला. या प्रश्नावर सुमारे अर्धा तास सभागृहात चर्चा झाली. यावेळी अनेक सदस्यांनी चर्चेत भाग घेतला. यावेळी बोलताना प्रभारी नगरविकास मंत्री उदय सामंत यांनी घाटकोपर इथं दुर्घटना झाल्यानंतर राज्यातील सर्वच नागरी भागातील होर्डिंगबाबत सर्वेक्षण करून बेकायदा होर्डिंगवर कारवाईची मोहीम राबवण्यात आली. त्यानंतर लाखो होर्डिंग्सवर कारवाई करण्यात आल्याचं ते म्हणाले. या प्रश्नावर अनेक सदस्यांनी अजूनही अनेक भागात बेकायदा होर्डिंग लावली गेली असून त्यामुळे रस्ते अपघात होत असल्याबाबत लक्ष वेधलं. त्यावर माहिती घेऊन कारवाई करण्याचं आश्वासन मंत्री सामंत यांनी दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ सदस्य छगन भुजबळ यांनी प्रश्नोत्तराच्या तासाला पूर्वी दहा ते बारा प्रश्नांची चर्चा होत असे, मात्र आता त्यात तीन चार प्रश्न चर्चेला येत असल्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यामुळे स्कोप बाहेरच्या प्रश्नावर चर्चा न करता जास्तीत जास्त प्रश्नांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल असं आश्वासन तालिका अध्यक्ष संजय केळकर यांनी दिलं. प्रश्नोत्तराच्या तासानंतर कागदपत्र पटलावर ठेवण्यात आली. त्यात राज्याच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा आर्थिक पाहणी अहवाल सादर करण्यात आला. तसंच कोकण पाटबंधारे विकास महामंडळाचा सन दोन हजार एकवीस बावीस आणि बावीस तेवीस या वर्षाचे वित्तीय अहवाल सादर करण्यात आले. प्रश्नोत्तरानंतर विरोधी पक्षाकडून स्थगन प्रस्तावाच्या सूचना आज पुरवणी मागण्या असल्याने फेटाळण्यात आल्याचं तालिका अध्यक्ष केळकर यांनी सांगितलं. त्यावेळी जयंत पाटील यांनी राज्य मंत्रिमंडळातील मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला तरी त्या विषयावर सभागृहाला अवगत का केलं नाही असा सवाल केला. त्यावर तालिका अध्यक्षांनी त्याबाबत सभागृहात घोषणा करण्याची प्रथा नसल्याचं सांगितलं. त्यावर नाना पटोले यांनी हरकत घेतली. या सभागृहात चुकीची माहिती दिली जात असल्याचं ते म्हणाले. अनेक वर्षांपासून सभागृहात माहिती दिल्यानंतर ती माध्यमांसमोर देण्याची प्रथा असल्याचे ते म्हणाले. त्यानंतर माहिती तपासून घेऊन त्यावर निर्णय देण्याची घोषणा तालिका अध्यक्षांनी केली.
परतूर इथं महिला तहसीलदार यांच्यावर वाळू माफियांनी हल्ला केला असून त्यांच्याबाबत महिला दिनाच्या पूर्वसंध्येला सरकारने गंभीर दखल घेण्याची मागणी बबनराव लोणीकर यांनी केली. त्यावर आजचं कामकाज संपण्यापूर्वी निवेदन करण्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलं. लक्षवेधीनंतर राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेला मुख्यमंत्र्यांकडून उत्तर देण्यात आलं. यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, शंभर दिवसांचा कार्यक्रम सध्या सुरू असून त्याचं पंधरा एप्रिलनंतर मूल्यांकन केलं जाणार आहे. चांगली कामगिरी करणाऱ्या विभागांना एक मे रोजी गौरवण्यात येणार आहे. शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळातल्या योजनांना स्थगिती दिल्याच्या बातम्या माध्यमातून दिल्या जात असल्याचे सांगताना ते म्हणाले की आम्ही तिघांनी पूर्वी एकत्रितपणे निर्णय घेतले असल्याने त्यात बदल करण्याबाबत आम्ही तिघे चर्चा करूनच निर्णय घेतो. मात्र माध्यमातून याबाबतच्या चुकीच्या दर्जाहीन बातम्या दिल्या जातात. योजनांना स्थगिती देण्याबाबत आपण उद्धव ठाकरे नाही असा राजकीय टोला त्यांनी लगावला. राज्यात विक्रमी सोयाबीन खरेदी करण्यात आल्याचे सांगून ते म्हणाले की त्यानंतर तूर खरेदी देखील विक्रमी केली जात आहे. राज्यात वैनगंगा नदीवर महत्वाकांक्षी प्रकल्प केला जात असून त्यामुळे विदर्भाचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागण्यास मदत होणार असल्याचं ते म्हणाले. मुंबई महानगर क्षेत्रातील मेट्रोच्या प्रकल्पातील बहुसंख्य कामं प्रगतीपथावर असून सन दोन हजार सत्तावीस पर्यंत सर्व मेट्रो प्रकल्प मार्गी लागणार असल्याचं ते म्हणाले. मुख्यमंत्र्यांच्या अभिभाषणावरील उत्तरानंतर पुरवणी मागण्यांवरील चर्चा आणि मतदानाचे कामकाज घेण्यात आले. दुपारी चार वाजता चर्चारोध असल्यानं गृह आणि नगरविकास विभागाच्या मागण्यांवरील चर्चा पूर्ण करून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चर्चेला उत्तर दिल्यानंतर मतदान घेण्यात आलं. मागण्या मंजूर झाल्यानंतर महिला दिनानिमित्त अध्यक्षांचा महिला दिनानिमित्त विशेष प्रस्ताव चर्चेला पुकारण्यात आला. यावेळी महिलांच्या विकासाबाबत मनीषा चौधरी, लता सोनावणे, श्वेता महाले, सरोज अहिरे, सुलभा खोडके इत्यादी महिला सदस्यांनी यावेळी चर्चेत भाग घेतला.
विधानसभा समालोचन आपण ऐकलात. वाचन केलं होतं अमिता बडे यांनी आणि लेखन होतं किशोर आपटे यांचं. आता ऐकूयात विधान परिषद समालोचन. लेखन केलं आहे अनुराग कांबळे यांनी आणि वाचन केलं आहे अमिता बडे यांनी.
पुरवणी मागण्यांवर विधान परिषदेत चर्चा पूर्ण. राज्यपालांच्या अभिभाषणावरच्या चर्चेदरम्यान अनिल परब यांनी केलेल्या वक्तव्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार खडाजंगी. महाराष्ट्राच्या विकासाचा वेग आणखी वाढणार असल्याचा राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेला उत्तर देताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुनरुच्चार. राज्यातील किशोरवयीन मुलींना गर्भाशय मुखाच्या कर्करोगावरील लस मोफत देण्याबाबत सरकार सकारात्मक. ही होती विधान परिषदेतील आजच्या कामकाजाची काही क्षणचित्र.
विधान परिषदेच्या कामकाजाला सुरुवात शुक्रवारी विशेष बैठकीनं झाली. सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्यांवर सभागृहात यावेळी चर्चा करण्यात आली. चर्चेची सुरुवात भाजपचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी केली. ते म्हणाले, शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी सरकारकडून वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जात आहेत. राष्ट्रीयकृत बँका आणि जिल्हा बँकांकडून शेतकऱ्यांना पीक कर्ज दिलं जात आहे, पण इतर आर्थिक गरजा भागवण्यासाठी पर्याय नसल्यानं शेतकरी सावकारांच्या दारात जातो. यासाठी उपाय म्हणून सावकारी प्रकरणे तातडीने निकाली काढावेत अशी मागणी दरेकर यांनी सरकारकडे केली. राज्यावर आठ हजार कोटी रुपयांचं कर्ज असताना सरकारने सादर केलेल्या पुरवणी मागण्यांतून सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारण्याचं काम करण्यात आल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सरकारने सादर केलेल्या पुरवणी मागण्यांवरील त्यांच्या भाषणात केला. सरकारने सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या आहेत. त्यातील दोन हजार एकशे तेहतीस कोटी रुपयांच्या रकमा या केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाअंतर्गत असलेल्या योजनांसाठी केला असल्याचा आरोपही दानवे यांनी केला. जलसंपदा विभागामध्ये सत्तावीस हजार कोटी रुपये असताना त्यातून चौदा हजार कोटी रुपये सुद्धा खर्च झाले नाहीत, याकडे दानवे यांनी लक्ष वेधलं. पुरवणी मागण्यांवरील चर्चा पूर्ण झाल्यावर मंत्री संजय राठोड यांनी चर्चेदरम्यान विचार मांडलेल्या सदस्यांचे आभार मानले. त्यानंतर उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पुरवणी मागण्यांवर विचार झाल्याचे जाहीर केले. त्यानंतर सभागृहाची नियमित बैठक दुपारी बारा वाजता सुरू झाली. मात्र विधान परिषद सदस्य अनिल परब यांनी गुरुवारी सभागृहात राज्यपालांच्या अभिभाषणादरम्यान स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी केल्याचा आरोप करत परब यांनी माफी मागावी अशी मागणी सदस्य प्रवीण दरेकर यांनी केली. तसंच परब यांनी भाषणादरम्यान असंसदीय शब्द वापरले असून राज्यपालांचा अवमान केल्याचंही नमूद केलं. मंत्री शंभूराज देसाई यांनीही परब यांच्या भाषणावर खेद व्यक्त करत परब यांनी बिनशर्त दिलगिरी व्यक्त करावी अशी मागणी केली. या विषयावर सभागृहात जोरदार गदारोळ झाला. या दरम्यान मंत्री नितेश राणे आणि सदस्य अनिल परब यांच्यात शाब्दिक चकमक झडली. यामुळे सभागृहाचं कामकाज दोनदा दहा मिनिटांसाठी तर एकदा पंधरा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. सभागृहाचे काम सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी परब यांच्या वक्तव्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली. त्यानंतर परब यांनीही आपण स्वतःची तुलना शंभूराजांशी केली नसून आक्षेपार्ह विधान असतील तर ती सभागृहाच्या कामकाजातून काढून टाकण्याची विनंती सभापतींना केली. कर्करोग दिनानिमित्त राज्यातल्या अडीच कोटी महिलांची आरोग्य तपासणी करण्याचा राज्य सरकारचा मानस आहे. त्याअंतर्गत त्रेचाळीस हजार सहाशे पस्तीस वैद्यकीय शिबिरं घेण्याचं नियोजन असून त्यातली सुमारे साडेबाराशे शिबिरे झाल्याची माहिती आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. सदस्य चित्रा वाघ यांच्या तारांकित प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. आतापर्यंत झालेल्या तपासणी दरम्यान एकवीस लाख चौऱ्याऐंशी हजार महिलांची तपासणी झाली असून त्यातील आठशे महिलांमध्ये कर्करोगाची लक्षणे आढळल्याची माहितीही आरोग्यमंत्र्यांनी यावेळी दिली.
नऊ ते चौदा वयोगटातील किशोरवयीन मुलींना गर्भाशय मुखाच्या कर्करोग विरोधी लस मोफत देण्याबाबत चर्चा सुरू असून लवकरच त्यावर राज्याचे मुख्यमंत्री सकारात्मक निर्णय घेतील, अशी माहितीही त्यांनी दिली. यानंतर मंत्री आशिष जयस्वाल यांनी आर्थिक पाहणी अहवाल आणि कोकण पाटबंधारे विकास महामंडळ ठाणे यांचा वर्ष दोन हजार एकवीस बावीस आणि बावीस तेवीस या वर्षांचा वार्षिक वित्तीय अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवला. राज्यातील सर्वसामान्य माणसाचं आयुष्य सुकर झालं पाहिजे, समाधानी झालं पाहिजे, उद्योग बहरले पाहिजेत. माझा लाडका शेतकरी, लाडक्या बहिणी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ सुखावले पाहिजेत. सुरक्षित महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र हेच आमचे लक्ष्य असल्याचे सांगत महाराष्ट्राच्या विकासाचा वेग आणखी वाढणार असून विरोधकांनी जनतेच्या कामांमध्ये राजकारण न आणता विकास यात्रेत सगळ्यांनीच सामील व्हावं, असं आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधान परिषदेत केलं. विधान परिषदेत राज्यपालांच्या अभिभाषणावर झालेल्या चर्चेला उत्तर देताना उपमुख्यमंत्री शिंदे बोलत होते. ते यावेळी म्हणाले की राज्यपालांनी आपल्या अभिभाषणात महाराष्ट्राच्या विकासाचं जे स्पष्ट चित्र मांडलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी विरोधकांनी सातत्याने अपप्रचार केला. या योजनेचे कुठलेही निकष बदलण्यात आलेले नाहीत. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना कधीही अपात्र ठरवलं जाणार नाही. ही योजना बंद होणार नाही, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. महाराष्ट्रात गेल्या दहा वर्षातील विक्रमी परकीय गुंतवणूक गेल्या नऊ महिन्यात झाली आहे. केंद्र सरकारच्या डीपीआयटीने परकीय गुंतवणुकीचा डिसेंबर दोन हजार चोवीस अखेरचा अहवाल जाहीर केला. त्यानुसार दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील पहिल्या नऊ महिन्यात आतापर्यंत एकूण एक लाख एकोणचाळीस हजार चव्वेचाळीस कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक झाली आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिली. दावोसमध्ये गेल्या तीन वर्षात झालेल्या गुंतवणुकीच्या सामंजस्य करारांपैकी ऐंशी टक्के करारांची अंमलबजावणी सुरू झाली आहे. उद्योगात आणि सेवा क्षेत्रात राज्य क्रमांक एक वर आहे. विदेशी पर्यटकांची पसंतीही महाराष्ट्र असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबई, पुणे, नागपूरच नाही तर आकांक्षित जिल्ह्यांच्या प्रगतीकडे आमचं लक्ष आहे. समृद्धी महामार्गाचे फायदे आता दिसत असून त्याच धर्तीवर महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग हा बारा प्रमुख जिल्ह्यांमधून नियोजित केला आहे. हा रस्ता पुढे कोकण द्रुतगती महामार्गाला जोडला जाणार आहे. हा प्रकल्प रेटला जाणार नसून सर्वसंमतीनेच प्रकल्प राबवण्यात येईल, अशी ग्वाही शिंदे यांनी दिली. जागतिक महिला दिनाचं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मत्रिशताब्दी वर्षाचं औचित्य साधून महिलांच्या शाश्वत विकासाची उद्दिष्ट आणि महिला सक्षमीकरण या विषयावर सभागृहात दुपारी चर्चा आयोजित करण्यात आली. संध्याकाळी उशिरापर्यंत या विषयावर सभागृहातील सदस्य आपले विचार व्यक्त करत होते.
विधान परिषद समालोचन आपण ऐकलं. लेखन केलं होतं अनुराग कांबळे यांनी आणि वाचन केलं होतं अमिता बडे यांनी. श्रोते हो, आजचं विधिमंडळ समालोचन आपण आत्ताच ऐकलं. आपण ऐकत आहात आकाशवाणी महाराष्ट्राच्या मुंबई केंद्राची अस्मिता वाहिनी तसंच ए I R Marathi.